काही गोष्टी या टेक्निकली पण बघायला पाहिजेत. एक तर पहिली गोष्ट म्हणजे ते धान्य जे काही आपल्याला पेरायचं आहे ते पेरण्यापूर्वी ते धान्य हळदीच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायला सांगितलं आहे. आणि नंतर ते जेव्हा आपण त्या शेतामध्ये टाकतो त्या परडीमधल्या मातीमध्ये, त्याच्यानंतर त्याच्यावर हळदीचं पाणी शिंपडायला सांगितलेलं आहे. याचा एक बारकाव्याने विचार करा. हळद ही जंतूंपासनं आपल्याला वाचवणारी आहे आणि जर का आपण हळदीच्या पाण्यामध्ये ते बीज बुडवून ठेवलं तर ते किडत नाही, त्याला बरोबर अंकुर येतो. पाण्यामध्ये बुडल्यामुळे त्याला अंकुर येण्याला लवकर मदत होते, दुसरा भाग. आणि परत वरनं जेव्हा आपण त्याच्यावर हळदीचं पाणी शिंपडतो तेव्हा त्याला कोणताही बाहेरून येणारा किडा त्याला त्या हळदीच्या वासामुळे तिथे तो उपद्रव करत नाही, त्यामुळे तो अंकुर यायला मदत होते. तिसरी गोष्ट अशी आहे की समजा जर का आपल्या घरातच मुळात सूर्यप्रकाश नसेल, हवा नसेल, किंवा जिथे आपण नवरात्र बसवले तिथे जर का पूर्ण प्रकाश नैसर्गिक म्हणतोय आम्ही, दिव्याचा विषय नाही, एक फोकस लावून ठेवला तर त्यांनी काम होत नाही, पण नैसर्गिक प्रकाश हवा जर का नसेल तिथे तर ते अंकुर कसे उगवतील याचा विचार आपण करावा की या सगळ्या कारणांमुळे ते अंकुर जर का उगवत नसतील तर भीती बाळगण्याचं काही कारण नाही आहे. पण सगळं काही आहे, प्रकाश आहे, पाणी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण असं होणारच नाही. जेव्हा सगळं अनुकूल असेल तेव्हा अंकुर हे येणारच आणि येतातच ते. आणि त्या 10 दिवसात बरोबर कमीत कमी एक वितीभर तरी गवत सगळीकडे तयार झालेचं. पण.